नमस्कार. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी dayaram wagh Bhadgaon, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे किती माजले भ्रष्टाचारी, किती माजले भ्रष्टाचारी. हतबल झाला इथे कायदा, हतबल झाला इथे कायदा, किडली ही दुनिया सारी, किडली ही दुनिया सारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. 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 पूर्वी कधीतरी जे पाप होईल पुन अंधारात, पूर्वी कधीतरी जे पाप होईल पुन अंधारात. आता बघती ना दिन रात, आता बघती ना दिन रात, आला पापाचा भारी ऊत, आला पापाचा भारी ऊत. कसा यालाच गाय धार्जिणी, कसा यालाच गाय धार्जिणी, त्याचाच शिरतेदारी, त्याच्याच शिरतेदारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. नको कष्ट नको अभ्यास, मिळे बाळ कडू बाळास. नको कष्ट नको अभ्यास, मिळे बाळ कडू बाळास. कॉपी करून हो रे पास, अरे कॉपी करून हो रे पास, आहे वशिला आपुला खास, आहे वशिला आपुला खास, आहे वशिला आपुला खास, आहे वशिला आपुला खास. मेरिट बेरिट झुटे हे सगळे, मेरिट बेरिट झुटे सगळे, पैसाच किमया सारी, अरे पैसाच किमया सारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. नेते भलतेच हे निर्भीड, भर चौकात करती दंगे. नेते भलतेच हे निर्भीड, भर चौकात करती दंगे. पक्ष बदलती ते रातोरात, पक्ष बदलती रातोरात, त्यांची निष्ठा खुर्ची संगे, त्यांची निष्ठा खुर्ची संगे, त्यांची निष्ठा खुर्ची संगे, त्यांची निष्ठा खुर्ची संगे. दोषी ठरवू कुणास आता, दोषी ठरवू कुणास आता, जनता की हा पुढारी, अहो जनता की हा पुढारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. किती योजना या सरकारी, किती योजना या सरकारी, तळे राखी तो अधिकारी, तळे राखी तो अधिकारी. जो येईल मागून दारी, जो येईल मागून दारी, त्यावर खुश ही स्वारी, त्यावर खुश ही स्वारी. बंगलेवाले हप्ते देती, बंगलेवाले हप्ते देती, त्यांचाच हा कैवारी, अहो त्यांचाच हा कैवारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. ज्याचा त्याचा हात रंगेल, ज्याचा त्याचा हात रंगेल, असं कुठवर हे चालेल, असं कुठवर हे चालेल. देश आपुला कोण तारेल, अहो देश आपुला कोण तारेल. रामराज्य कोण आणेल, रामराज्य कोण आणेल, रामराज्य कोण आणेल, रामराज्य कोण आणेल. तळमळ माझी नेऊ नका हो, अहो तळमळ माझी नेऊ नका हो, अशी ही हसण्यावारी, अहो अशी ही हसण्यावारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजलेत भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. हतबल झाला इथे कायदा, हतबल झाला इथे कायदा, किडली ही दुनिया सारी, अहो किडली ही दुनिया सारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. धन्यवाद.